अश्लील उद्योग करून मराठा समाजाच्या बदनामीस कारणीभूत ठरणाऱ्या मनोहर सपाटे यांना अध्यक्षपदावरून हटवण्यासाठी आयोजित बैठकीस सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन मराठा समाजसेवक राजन जाधव यांनी केलं आहे.
माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या मालकीच्या हॉटेल शिवपार्वती इथं वास्तव्यास आलेल्या पुणे येथील महिलेचा मनोहर सपाटे यांनी विनयभंग केल्याची घटना घडली होती. याचा व्हिडिओ देखील समोर आल्यानं एकच खळबळ उडाली. दरम्यान पीडित महिलेनं सपाटे यांच्या विरोधात फौजदार सावडी पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल केलेला आहे. अशाच प्रकारचा गुन्हा यापूर्वी देखील त्यांच्यावर दाखल झालेला होता. इकडे मनोहर सपाटे हे MARATHA SEWA MANDAL छत्रपती शिवाजी प्रशाला या संस्थेचे अध्यक्ष देखील आहेत. सपाटे यांनी केलेल्या अश्लील कृत्याचा परिणाम इथेही दिसून येतो. शाळेत असणाऱ्या शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्यात सपाटे यांच्या विकृत कृत्यामुळे असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. शिवाय मनोहर सपाटे मराठा सेवा मंडळाचं कार्य करत असल्यानं त्यांच्या भलत्याच उद्योगानं साहजिकच मराठा समाजाची बदनामी होते, असा दावा मराठा समाजसेवक राजन जाधव यांनी केला असून मनोहर सपाटे यांना याकरता अध्यक्षपदावरून हटवणं गरजेचं असल्यानं या संदर्भात मंगळवारी फडकुले सभागृह इथं बैठकीचं आयोजन करण्यात आलं असल्याचं राजन जाधव यांनी म्हटलंय. या बैठकीस मराठा समाज बांधव, MARATHA SEWA MANDAL संचालक मंडळ, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका वर्ग आदींनी उपस्थित राहण्याचं आवाहन मराठा समाजसेवक राजन जाधव यांनी केलंय.
MARATHA SEWA MANDAL छत्रपती शिवाजी महाराज प्रशाला ह्या संस्थेचे अध्यक्ष, मराठा समाजाची संस्था आहे, ह्या संस्थेचे अध्यक्ष त्यांच्या विकृत परवाच आपण बघितलं सर्वांनी फेसबुकवर वगैरे, त्यांनी जे काय केलं आहे, जे जे न घडवणे असं असं कृत्य केलं आहे, त्याबद्दल मराठा समाजाची बदनामी होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्या शाळेला नाव आहे, त्या शाळेचं नावाची बदनामी होत आहे. तर त्यानिमित्त उद्या फडकुले सभागृहामध्ये दुपारी पाच वाजता एक मीटिंग आयोजित केली आहे. कारण असं का अध्यक्ष जर असा अश्लील कृत्य करत असतील तर शाळेत त्या शिकणाऱ्या मुली, त्या शाळेतल्या शिक्षिका आणि आता सम बाकी काय विद् माजी विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, तर ह्यांच्यावर काय परिणाम होणार आहे ह्यासाठी चर्चासत्रासाठी आपण इथं मीटिंग आयोजित केली आहे. तर माझी मराठा समाजाच्या सर्वांना विनंती आहे, ज्या ज्या कोणत्या संघटना मराठा समाजाच्या सोलापूर शहरामध्ये ग्रामीणमध्ये असतील त्यांनी ह्या अध्यक्षाला हटवण्यासाठी उद्याच्या मिटिंगला सर्वांनी उपस्थित राहावं. कारण का तर मराठा समाजाची बदनामी होत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची सुद्धा बदनामी होत आहे. त्यासाठी आज उद्या एक तारख एक तारखेला पाच वाजता सर्व शिवाजी शाळेतले सर्व माजी विद्यार्थी, सर्व कर्मचारी, संचालक मंडळ आणि जे काय ज्याच्यावर अन्याय झाला असेल त्या अध्यक्षापासून ह्या सर्वांनी ह्या मिटिंगला उपस्थित राहायचं. ह्यासाठी आम्ही मराठा समाजाच्या वतीने आज उद्या मिटिंग बोलवली आहे. तर ह्यांना सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी ह्या मिटिंगला उपस्थित राहावं.